हाय, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आलेले आहे गावाला आणि हे पहा आपली शेती. तर चला तुम्हाला शेतीत काय काय आहे आमच्या ते दाखवते. आमची विहीर आहे, आजूबाजूला झाड आहे, त्याच्याविषयी पण जरा माहिती सांगते. तर चला माहिती ऐकूया. हे पहा आपण आलो आहे आता गावाला आणि हे बघा हा आपला लसूण खुरपा नाही पण तो येडावाकडा खुरपला असता आणखी चांगला झाला असता. हे बघा आता हा वाफ आहे आपल्या लसणाचा आणि इकडे एक वाफ आहे लसणाचा आणि इकडं कांदे आहेत आणि इकडं सुद्धा कांदे आहेत. तर हे कांदे आता झालेत मोठाले, अजून काही काढायला नाही आले. आणि हा आपल्या ताईचा गहू, गहू आता काढायला आलेला आहे. एक अर्धी वंबी अजून हिरवी आहे, तर तो पण काढतील ताई. छान आहे गहू ताईचा, चांगला गहू होणार आहे ताईला. आणि इकडे बघा हे कांद्याचं बी आहे, गोट असतात ना गोट, ते लावलेले आहेत कांदे आणि त्याला असे मोठमोठाले फुलं आलेत. मी ना आता तिकडे गेले का तुम्हाला तिथून जवळून दाखवते. तर हे आपला लसूण झालेला आहे कसा मोठा बघा, अजून टाईम आहे काढायला. पण मी आले आज गावाला, तर शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारायण असतं ना आमच्या इकडे, यात्रा असते शिवरात्रीला आणि दुसऱ्या दिवशी पारायण असतं शिवरात्रीचं. मग दुसऱ्या दिवशी सगळे पाहुणे रावळे घरी बोलून त्यांना स्वयंपाक केला जातो, जेवण केलं जातं. तर आम्ही गावाला आलो आहे, मस्त मासवड्या खाल्ल्यात आता आणि आलो आहे खाली मळ्यामध्ये, दिदीन मी आले. तर हो का आता हे असं आहे आपला असा लसूण छान झालेला आहे. मी आता थोडी कांद्याची पात घेते.
हे पहा, हे आहेत गोट. याला काय म्हणतात? गोट. आमच्याकडं गोट म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात सांगा कमेंट करून. तर हे असा अर्धा कांदा कापतात आणि कांद्याची जी मुळीची बाजू आहे ना ती लावतात. त्याच्यानंतर मग एका कांद्याला असे पाच सहा मग कोंब येतात आणि ते कोंब आले ना की त्या कोंबाला असा गोंडा येतो. आणि हे बारीक बारीक दिसतात का, असे बारीक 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 बीसारखे बघा वरून, तर ती फुलं आहेत. आणि ही जी पांढरी दिसते ना, ही सगळी फुलं आहेत आता. मग ती फुलं फुलतात. अगोदर हे असं असतं बघा, हे अशा कळ्या येतात, मग त्याचं उमलून फूल तयार होतं. आणि मग मोठं फूल झाल्यानंतर फूल सुकतं, मग त्याच्यामध्ये बी तयार होतं. हे पहा, हे असं असं होतं. आणि मग ते सुकलं का, हे हे सुकलं ना की मग हे काढून घ्यायचं, कुटायचं, त्याच्यातून बी तयार होतं. काळ्या कलरचं काळे तीळ असतात ना अगं, तसे बी तयार तयार होतात त्याचे. आणि मग ते बी पेरलं की मग त्याचे कांद्याचे छोटे छोटे रोप उप उगतात. मग ते रोप उपटायचे, मोठे झाले का मग पुन्हा ते दुसरीकडे लावायचे. अशी प्रक्रिया असते कांद्याची. आणि दुसरीकडे लावले की मग हे पहा असे उपटून लावले की दुसरीकडं की मग त्याचे कांदे तयार होतात. तर हे असे गोट केलेले आहेत बघा, भरपूर गोट केलेले आहेत. कांद्याचं बी ना आता खूप महाग झालेलं आहे. आमच्याकडं पायलीवरती भेटायचं पहिलं, आधुली पायली असं जुनी मापं असायची, त्याच्यावरती कांद्याचं बी भेटायचं. आता किलोवरती देतात. तर पाच सहा वर्षापूर्वी ना पाच हजार रुपये किलो पायली, पायली म्हणजे अडीच किलो, पाच हजार रुपयाला अडीच किलो असं कांद्याचं बीचं रेट होता. आता दहा बारा हजार रुपये असेल अडीच किलोला, किंवा जास्त पण असू शकतो. आता बी बरेच दिवस झाले कुणाचं घेतलं पण नाही ना आणि कुणाचं ऐकिवात पण नाही. तर हे अशा पद्धतीने कांद्याचे गोट आहेत बघा.
छान आहेत ना सगळे, अशी मस्त फुलं दिसतात, जसं काही बागच लावलेलं आहे अशा पद्धतीने, वेगळ्या फुलांचा बाग. <laughs> गोंडे गोंडे मस्त वाटतात ना. तसं पाहायला गेलं तर आपण सिटीतले लोक सिटीमध्ये छोटे छोटे बल्ब लावतो, वेगवेगळ्या प्रकारचे शो शो करतो आणि मग ते कुठंतरी छोटं छोटं आणून लावलेलं त्याचा आनंद वाटतो. पण हा पहा, हा शेतकऱ्यांचा मळा आणि शेतकऱ्याच्या मळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जे बी पीक घेईन तो त्या पिकाची फुलं आणि ते फुला तो मळा म्हणजे ते त्याचं ते आयुष्यच एकदम छान असतं. फक्त ते त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे माणसाने. तर हा आमचा माझ्या दिराच्या मुलाचा गोटाचा मळा. <laughs> गोटाची फुलं पहा छान आहेत ना. ही पहा, ह्याला आमच्याकडं ना टणटणी म्हणतात, टणटणी. आणि याचं फुल पावर किती सुंदर आहे. हे असं टणटणीचं फूल, अशी वेगवेगळी फुलं खूप सुंदर दिसतात. हे आहे गावाकडचं आनंद, मस्त मस्त सुंदर फुलं, छान छान फुलं. हे बघा किती सुंदर फुले. याचा दुसरा प्रकार टणटणीचा, हे प्रकार तोच, वनस्पती तीच, फक्त याची फुलांचा कलर वेगळा आहे. हे पहा किती सुंदर आहे ना. मग शेतकरी जीवन किती छान गावाकडचं. फक्त शेताला माल जर भेटला ना तर शेतकरीसारखा सुखी माणूस कोणीच नाही. ही विहीर आहे आमची जुनी, जुनी म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीची, माझ्या सासूबाईंच्या पण लग्नाच्या आधीची असेल बहुतेक. सासरी आजी सासरी पणजी सासऱ्यांच्या काळातली विहीर आहे. आणि ह्या विहिरीला बघा आता थोडंसंच पाणी आहे. आता फेब्रुवारी महिना संपत आला ना, संपलाच म्हणायचं. आज सत्तावीस तारीख आहे, काल शिवरात्र होती सव्वीसला. तर आता ह्याच्यामध्ये ना हे द दगड साईडने हे पहा असे दगड असे पुढं आलेले आहेत, तर हे नीट करायला पाहिजे. खाली पण दगड पडलेले आहेत विहिरीमध्ये. ह्याच्यातला गाळ वगैरे काढला ना तर थोडंसं पाण्याचा साठा होईल. पहिला एकदा काढला होता, जवळजवळ दहा पंधरा वर्षापूर्वी काढला होता, वर्ष झाले त्याला. त्यावेळेस माझे मोठे भाई होते, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून पैसे गोळा करून हे काढलं होतं. इथली झाडं होती खूप, इथं मोठमोठाला मोठा बांध होता, त्याला खूप झाडं होती, तर ते झाडं पण विकले होते आणि तेवढ्याच याच्यामध्ये त्या पैशामध्येच विहिरीतला गाळ पण काढून झाला होता. तर हे पहा विहिरीमध्ये पाणी कसं येते पाहिजे तुम्हाला. हे पहा, हे का तर इकडनं तो झरा आहे ना तो वरचीवर दिसतोय, इथून पाणी पडताना दिसतंय वरचीवर. तर ही अशी जुनी विहीर आहे आमची सगळ्यांची मिळून. तर छान आहे खोले विहीर. पावसाळ्यामध्ये विहीर उपळती आमची ही. आमच्या अख्ख्या शेतामध्ये पाणीच पाणी होतं, मग खूप पाणी येतं त्यावेळेस. इथे मोटर आहे आणि हे आमचं गुरुदेव दत्ताचं उंबराचं झाड. इथं माझं लग्न झालं ना त्यावेळेस इथं रहाट होता, रहाट. जुनी लोकं जी बैलाने रहाटाने पाणी ओढायचे आणि असा पाट होता, त्या पाटाने पाणी शेताला जायचं मग. तर इथं राठ होता, ह्या राठावरून आम्ही नळ नळ नव्हते त्यावेळेस, पाणी वगैरे सोडायचं. ग्रामपंचायतचा एकच नळ असायचा, पाणी वगैरे इथूनच शेंदून न्यायचं आम्ही ह्या विहिरीतून प्यायला वापरायला सगळं पाणी ह्या विहिरीचं. पूर्ण आमच्या वाडीची लोकं ह्या विहिरीवरती पाणी यायची. तर उन्हाळ्यामध्ये पण ही विहीर आटायची नाही त्यावेळेस. आता वरती बंधारे घातलेत ना त्यामुळे थोडासा फरक पडला विहिरीला ह्या, नाही तर पहिले उन्हाळ्यात पण भरपूर पाणी असायचं. तर इथं राहाट होता पहिला, तुम्हाला राठाची जागा दिसत असेल इथून. हे पहा दिसतंय का, आता गवत झालं आहे तिथं. हे पहा इथं असं दोन दोन मोठाले दगड दिसतात बघा पुढं, त्याला आहेत ना बिळे आहेत आणि त्याच्यामध्ये लाकडे असायचे आणि त्या लाकडाला आडवं पुन्हा एक लाकूड त्याच्यामध्ये चाक असायचं आणि त्याला दोरी असायची. त्या चाकावरून बादली टाकायची खाली आणि भरली भरली की मग पुन्हा वरती वडून घ्यायची. तर बादली टाकताना पा सोयची सोडली ना तरी पण भरायची. ज्यावेळेस ते राट काढला ना त्यावेळेस मग बादली उलटी टाकावं लागायची, तेव्हा ती भरायची. कारण प प्लास्टिकचे डबे आणायचं कुणी कुणी स्टीलच्या बादल्या असायच्या. तर मग ते पाणी भरून काढायचं आणि मग तिथं कपडे धुवायचे वरती, कपडे वगैरे धुवायला ते राटाची मोकळी जागा आहे ना, पाटासारखं दगड वगैरे लावलेले साईडनी, तर छान होतं, चांगलं होतं. उलट जुन्या पद्धतीने बघायला वगैरे छान वाटतं. हा मोठा बांध असायचा, इथून तिथून खूप झाडं असायची. आता ती झाडं तोडून टाकली सगळ्यांनी. इकडं पाय, इकडं पण एक शिंदडीचं झाड आहे, इकडं पण शिंदडीचं झाड आहे. तर ही अशी झाडं झुडं जुन्या पद्धतीची. पहिली माझं लग्न झालं तेव्हा खूप झाडं होती इकडं. इकडं बा बाबळी होत्या मोठाल्या. आमचा मळा आहे हा, इथं खूप मोठाल्या बाबळी होत्या. खाली चंदनाचं झाड होतं, मोठं लिंबाचं झाड होतं. सगळे झाडं तोडून टाकलेत लोकांनी. आता हे काय करायचं. आणि हा आमचा मळा आहे ना, मी गावाला होते त्यावेळेस हे जे गोट दिसतात ना, ह्या गोट माझ्या चुलत दिराच्या मुलाचं आहेत. तर इकडं चुलत दीर शेती करायचा आणि पलीकडनं मी कांदे आहेत ना ते शेती मी करायची. तर त्या शेतात दोघांच्यामध्ये बांधाला खूप मोठी लिंबाची झाडं होती, ते सगळे त्यांनी तोडून टाकले मी इथून गेल्यावर. तर असं नाही करायला पाहिजे, पण आता कुणी सांगावं त्यांना आणि कोण ऐकणार असं तर आहे.
झाडाझुडं तोडून निसर्गाचा ऱ्हास होतो, भांडणाचा पाया. आता हे जे वावर आहे हे पण आमचं, मी करायचे पहिले हरभरा असायचा, काही पण धान्यमाल करायचे मी. आणि हे मधलं जे आहे ना ते माझी चुलत सासू असायची, मस्त होती स्वभावाने. त्या वारल्या, आता त्यांची मुलं बाहेर असतात. तर त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की पूर्ण मळ्यामध्ये त्यांची शेती जी असायची, त्यांच्या वाटेचं जे वावर असायचं ना ते एकदम निर्मळ असायचं. कधी गवत नसं त्याच्यात, कधी दगड नसं होऊन देत. खुरपायला लागले तरी मोठमोठे मोठमोठे दगड बाजूला काढून घ्यायच्या आणि बांधावरती नेऊन टाकायच्या. तर खूप निर्मळ असायचं, बाकीच्यांपेक्षा त्यांचा माल पण जास्त व्हायचा. तर असे काही हाडाचे शेतकरी असतात, चांगली शेती करतात, त्यांना शेतीचं उत्तम ज्ञान पण असतं. आणि काही काही आपले करतात म्हणून करतात. आता मी बस बोलते म्हणायला बरं का, पण मी पण अशीच करायची, पण शक्यतो बरं करायची. मला आवडतं शेती करायला, पण पाणी पाहिजे भरपूर, त्यामुळे ते शेती. आणि मला मालाला बाजार भेटला ना की मग आता आपल्या आजकालच्या पिढीचं कसं आहे, आपल्याला संसार करायचा असतो, संसाराला चार रुपयाचे आता महागाई वाढल्यामुळं गरजा बी आहेत, उत्पन्न कमी असल्यामुळं मग माणसाला वाटतं शेती केली तर शेतीतून चार रुपयाचं उत्पन्न पण भेटलंच पाहिजे. म्हणून मग आपली अपेक्षा असते आणि तेवढी अपेक्षा पूर्ण नाही झाली की मग आपण बाहेर पण डोकं लावतो आणि मग शेतीकडे दुर्लक्ष होतं, असं होतं. तसे जुने लोकं फक्त शेतीच करायचे, त्याच्यामुळे ते विचारपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने करायचे आणि त्याचं ज्ञान पण त्यांना त्याच्यामुळे जास्त होतं. तर चला मग बाय. तुम्हाला माझा लसूण दाखवला, आम्ही लावलेला लसूण दाखवला, गोड दाखवले, शिंदडीविषयी माहिती सांगितली, आमची विहिरीविषयी माहिती माहिती सांगितली. आणि आता वरती पठारावरती पण शेती आमची, तिकडं जायचं आहे. चला जाऊया आता घरी, शेती पाहीन आणि मग आता घरी जाईन. वरती गेल्यावरच्या शेतीत जर गेलं तर तिकडचं पण व्हिडिओ टाकीन तुम्हाला मी, तिथली शेती दाखवेन तुम्हाला कशी आहे ते. पहा हे गोट आणि हे आमचा मळा. चला बाय बाय. तर हा पहा आमचा मळा, आमचा गहू करून झाला आहे, काढून झाला आहे. रस्त्याने गाड्या चालल्यात. हे सिटीतल्या पोरांना पुरींना माहिती आहे की नाही कुणास ठाऊक. याला म्हणतात शिंदडीचं झाड, शिंदड. तर हे छोटं झाड आहे, तरी दोन तीन वर्षाचं असेल. हे झाड जरा मोठं झालं ना की ते पहा तिकडं मोठं झाड आहे, हे असं दिसतं मोठं झाल्यावर. आणि ह्या शिंदडीच्या झाडाला ना आता हे जे झाड आहे याचा जो वरचा जो गुच्छ आहे ना पानांचा, त्याच्यात थोडंसं खाली दोन फूट खाली ना शिंदडीच्या झाडाला पहिली पूर्वी लोकं काय करायचे, वडरायचे लोकं यायचे लोकं यायचे ते किंवा दुसरी असायची कुणी, मला एवढं सांगता यायचं. पण आम्ही लहान असायचो ना, तर त्यावेळेस काय करायचे, वरचा जो शेंडा आहे त्या शेंड्याच्या खाली दोन फुटावरती असं खाच करायची आणि ती खाच केल्या ना की त्या खाचला खाली असं खालून मटका बांधायचे आणि मग त्या मटक्यामध्ये अशी दोरीने ते बांधायचे. त्या मटक्यामध्ये ते खाच केलेले आहे ना, त्याच्यातला तो रस आहे झाडाचा तो त्या मटक्यामध्ये यायचा आणि मग ते मटकं खाली भरायचं. मटकं भरलं ना त्याला कापड बांधून ठेवायचे. मटकं भरलं ना की मग जस पाच सहा दिवसांनी आठ दिवसांनी शिंदेवरती चढत चढत जायचा माणूस वरती. माडाच्या झाडावर कसे लोकं चढतात ना कोकणामध्ये, तसं ते असं लटकत लटकत वरती चढत जायचे. त्या मा एक मोठा बॅल काय म्हणतात त्याला, ड्रम ड्रम असायचा. त्या ड्रममध्ये ते ज्या मटक्यामध्ये जो रस त्याचा झाडाचा जो रस आहे ना, तो रस त्या मटक्यातला त्या ड्रममध्ये ओतायचे. त्याला म्हणायचे निरा. शिंदडीच्या झाडापासून जो रस मिळतो ना त्याला म्हणतात निरा. तर मग ती निरा आरोग्य आरोग्यासाठी खूप चांगली म्हणतात. तर निरा प्यायला द्यायचे लोकांना, त्याचे पैसे घ्यायचे. आणि तीच निरा जी आहे त्याच्यामध्ये पाणी घालून ती जरा जास्त दिवस ठेवली ना, तिच्यावरती प्रक्रिया क्रियाची करायची किंवा नाही केली, जास्त दिवस ठेवली ना की ती आपोआपच असे आंबट व्हायचे होते. त्याची दा पिलं ना की मग नशा चढते, त्याला म्हणतात ताडी. तर निरापासून, शिंदळीच्या झाडापासून, त्याच्या रसापासून बनते निरा आणि त्या निरापासून बनते ताडी. तर ताडीची दुकानं अजून पण तुम्हाला खेडेगावात खेडेगावात नाही राहिले आता, सिटीच्या ठिकाणी काही ठिकाणी आढळतील पहा. हे काही अशा झाडापासून निरा आणि ताडी बनते ह्या शिंद्याच्या शिंदडीच्या झाडापासून. आता हे शिंदडीचं झाड जे आहे त्याचं आता तुम्हाला काय बनतं ते सांगितलं मी. आता त्याच्यात हे आहे ह्याचं पान, तर ती ती पानं कशी मोठी मोठी आहेत ना, अशी मोठी मोठी पानं झाली ना की खालच्या सा खालच्या साईडचे जे फाट आहेत ना ते तोडतात. आमच्या इकडं मांगाचे लोकं यायचे आणि ज्याच्या ज्याच्या शेतामध्ये असे शिंद्याचे झा झाडं आहेत त्याचे ते फाट तोडून न्यायचे व दरवर्षाला त्यांचं ते ठरलेलंच असायचं. त्यांना ती मोजून प्रत्येकाला ती झाडं शेतकरी लोकांनी दिलेली असायची. तर विनामाबदले द्यायचे पहिली लोकं. तर ते फाट तोडायचे ते दरवर्षी त्याच्या केळसुन्या, लक्ष्मी म्हणतो ना आपण, लक्ष्मीपूजनाला जी झाडू वापरतो ना जुना प्रकारचा, तर तसा झाडू बनवायचे. मग ज्या शेतकऱ्याच्या मळ्यातून त्यांनी शिंदडीचे झाडाचे फाट तोडून आणलेले आहेत तर त्या फाटा त्या मा मालकाला ते दोन तीन चार पाच ज्या त्यांचं जसं कुटुंब असेल तसे ते झाडू फुकट द्यायचे. मग त्याचे पैसे नसं घेत. आणि आता लोकं काय करतात, पैसे घेतात झाडांचे, मग ते लोकं पण पैशावरच देतात. तर अशा पद्धतीने आहे. आणि असं याचे मग ते झाडू बनवतात, ते हे असं नेतात याचं ना, असं साळं फाट मोठाले तोडून नेले की मग ते साळून काढतात. तर आता याच्यामध्ये ना वाळलेला फाटे तुम्हाला मी दाखवते, तुमच्या लगेच लक्षात येईल कसला झाडू असतो ते. हे पहा, हे हे असे पानं असतात आणि अशा प्रकारचं ते झाडू असतं बघा बनवलेला. आता लांब पण झाडू निघालेले आहेत. आपल्या घरातलं झाडू असतात ना लांब लांब फरशी झाडाचे, तसे पण झाडू बनवतात याच्यापासून. आणि छोटे छोटे लक्ष्मी, पहिली जुनी केरसुनी पण म्हणतात त्याला, तसे पण बनवतात. तर ह्या शिंदडीच्या झाडाचा असा उपयोग होतो. आणि अजून एक गोष्ट ह्या शिंदडीच्या झाडाची म्हणजे असं झाड मोठं झालं ना तीन चार वर्षाचं पाच वर्षाचं की त्याला आपलं असा घड येतो. नारळाला क नारळाचे कसे घड असतात तशा प्रकारे घड येतात. आता ह्याच्यामध्ये दिसतंय बरं का घडासारखं, तुम्हाला फोटोत दिसतंय की नाही कुणास ठाऊक, पण असे लटकतात घड त्याचे, खारकेचे घड असतात ना अगं तसे, तर त्याला असे खारकेसारखे गोल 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 असे शिंदडे येतात त्याला. त्या शिंदडाला अजून पण काहीतरी म्हणतात, पण आम्ही शिंदडच म्हणतो लहानपणापासून. तर ते ना घडचे घड काढतात लोक. आता कुणी खात नसेल पण आम्ही पूर्वी खायचो, जुन्या लोकांना आहे माहिती, खारकासारखंच गोड लागतं ते खायला आणि छान लागतं, पौष्टिक पण असतं, आयुर्वेदिक पण आहे. तर ते शिंदडीचे घड काढून आम्ही पिकायला घालायचो आणि खायचो ते, किंवा मग डायरेक्ट पिकलेले असले तर ते पण काढून खायचो. तो लहानपणी सुट्ट्यांमध्ये खूप मजा असायची. असे सगळेजण नातेवाईक, सगळे मित्रमंडळी, चुलते काके सगळे एकत्र यायचे, मावश्या आज्या काक्या सगळ्या एकत्र यायच्या, मस्त आम्ही ते खायचो. तर हे पहा इथं आमचं उंबराचं झाड आहे, उंबर आहे, गुरुदेव दत्त. आणि ही आहे आमची विहीर. तर पहा आता ही.
चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा आणि स्वतःच्या स्वतःसाठी स्वतःला वेळ द्या, इतरांना आपल्या घरातल्या कुटुंबाला पण वेळ द्या आणि सगळेजण मस्त आनंदात राहा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. बाय.